आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
प्रभाग क्रमांक चारच्या सुधारित यादीत घोळ व अनियमितता, मनसे जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील सोनार यांची हरकत. सिंदखेडा येथील प्रभाग क्रमांक चार मतदार यादी भाग क्रमांक एकशे चव्वेचाळीस मधील यादीत अनियमितता व घोळ झाल्याबद्दल मनसे कामगार सेना जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील सोनार यांनी शिंदखेडा नगरपंचायतीकडे लेखी हरकत घेऊन आक्षेप नोंदवला आहे. हरकतीत पुढील मुद्द्यांचा समावेश आहे. सुधारित मतदार यादीमध्ये इतर प्रभागातील विशेषतः प्रभाग क्रमांक तीन, पाच, सहा, सात, आठ, अकरा, तेरा व चौदा मोठ्या संख्येनं मतदारांचा समावेश अचानकपणे असून प्रभाग क्रमांक चार मध्ये करण्यात आला आहे. दोन हजार चोवीस मधील विधानसभा, लोकसभा निवडणुका आणि त्यापूर्वी दोन हजार सतरामध्ये झालेल्या नगरपंचायत निवडणुकीत प्रभाग क्रमांक चार मध्ये मतदारांची संख्या सुमारे बाराशे इतकी होती. नवीन मतदार यादीत सातशे नऊहून अधिक मतदारांनी अचानक वाढलेली दिसत आहे. या वाढलेल्या सातशे नऊहून अधिक मतदारांपैकी बहुसंख्य मतदार हे विशिष्ट मुस्लिम समुदायाचे आहेत. परंतु मुस्लिम समाज बांधव यांना विरोध नाही. ते ज्या प्रभागात येतात त्यांनी त्या ठिकाणी मतदान करावे. तसेच निधन झालेल्या मतदारांची नावं कमी करण्यात यावी. कार्यकारी दंडाधिकारी शिंदखेडा यामुळे आगामी निवडणुकीत बोगस मतदान वाढण्याची आणि निवडणुकीच्या निकालावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. वरील मुद्द्यांचा तहसीलदार व नगरपंचायत प्रशासनानं आठ दिवसांच्या आत त्वरित दखल घ्यावी. तसेच समाधानकारक व उचित कार्यवाही झाली नाही तर आमरण उपोषण करण्यात येऊन जन आंदोलन देखील छेडलं जाईल. होणाऱ्या परिणामास पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा मनसेचे स्वप्नील सेला सोनार यांनी लेखी निवेदनातून दिला आहे. प्रतिनिधी राकेश बेहेरे पाटील.
सर्वांना जय महाराष्ट्र. दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी शिंदखेडा नगरपंचायतीचे मुख्याधिकारी व त्याचप्रमाणे शिंदखेडा तहसीलदार साहेब यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक चार यादी भाग क्रमांक एकशे चौवेचाळीस मतदार यादीतील मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेल्या घोळासंदर्भात हरकतीचे निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात मुख्य मुद्दे आमचे असे आहेत. प्रभाग क्रमांक चारमध्ये मतदारांची संशयास्पद वाढ व स्थलांतर, त्याचप्रमाणे जवळजवळ ऐंशीच्या जवळपास मयत मतदारांची नावे अजूनसुद्धा आहेत, त्यांचे नावं कमी करण्यासंदर्भात व त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक चारमधील स्थलांतर झालेले ऐंशी मतदार यांचे नाव वापस प्रभाग क्रमांक चारमध्ये समाविष्ट करणे अशी मुख्य मागणी आमची आहे. त्याचप्रमाणे मी आपल्याला सांगू इच्छितो, मागील निवडणुकीत प्रभाग क्रमांक चारचे मतदान होते बाराशे पस्तीस, लोकसभेला मतदान होते अकराशे पंधरा, विधानसभेला मतदान होते बाराशे दहा व आता अचानक दो दोन हजार अडतीस मतदान कसं काय आले याचे मुख्याधिकारी साहेब यांनी सांगावे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर मतदान कसं काय वाढले. जे वाढलेले मतदान आहे त्या मतदारांना आमचा कुठल्याही प्रकारचा विरोध नाही. ते मतदार ज्या प्रभागात येतात त्यांनी तिथे मतदान करावे एवढी माफक आमची अपेक्षा आहे. किंवा मुख्याधिकारी साहेब यांनी प्रभाग क्रमांक चारची प्रभाग रचना तयार केली आहे, चतुर्सीमा निर्माण केली आहे. या चतुर्सीमेत ह्या मतदारांचे घर कुठे आहे किंवा हे मतदार कुठे येतात हे दाखवून द्यावे, त्यांना मतदान करण्यास आमची हरकत नाही. निवेदनात निवेदनासोबत जे वाढीव मतदान झाले आहे त्यांचे म मतदारांचे मतदारांचे नावं, मयत झालेले मतदारांचे नावं व इतर प्रभागात जे स्थलांतर झालेले मतदान आहे त्यांचे नावे सर्व सोबत जोडलेले आहे. येत्या आठ दिवसात मुख्याधिकारी साहेब किंवा प्रशासनाकडनं माझ्या हरकतीवर योग्य ते निर्णय नाही झाला तर येत्या आठ दिवसात मी आमरण उपोषणास बसणार आहे व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जन आंदोलन छेडण्यात येईल. याला याच्या आंदोलनामुळे जी निर्माण होणारी परिस्थिती आहे कायदा सुव्यवस्थेची, याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील असं मी आपणास नमूद करू इच्छितो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.